जय महाराष्ट्र मंडळी. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात तब्बल सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. पहलगाममधील अनंतनाग जिल्ह्यातील बैसरन खोऱ्याच्या वरच्या बाजूला टेकड्यांवर फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. धर्म आणि नाव विचारून दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. चला तर पाहूया हा हल्ला नक्की का करण्यात आला, आता या हल्ल्याची जबाबदारी नक्की कोणी स्वीकारलेली आहे. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया मंगळवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. या हल्ल्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम जिल्ह्यातील बैसरन खोऱ्यात दहशतवादी हल्ला झाला आहे. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत एकूण सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आहे. एका पर्यटक महिलेने सांगितलं की दहशतवाद्यांनी आधी धर्म विचारला आणि नंतर गोळीबार केला. भेळपुरी खात असताना शेजारी पती होता. एका दहशतवादी आला आणि त्याने माझ्या हातात चुडा पाहिला. त्यानंतर पतीला धर्म विचारून गोळीबार केला. दहशतवाद्यांनी तीन ते पाच मिनिटं गोळीबार केला आणि ते फरार झाले. तर या गोळीबारात महाराष्ट्रातील दोघांचा मृत्यू झालेला आहे. मृतांमध्ये डोंबिवलीतील एकाचा मृत्यू झालेला आहे. दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील इंजिनियरचा मृत्यू झाला. जम्मू काश्मीरमधील बैसरन खोऱ्यात पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील अतुल माने यांचा मृत्यू झाला आहे. अतुल माने डोंबिवली पश्चिमेकडे ठाकूरवाडी परिसरातील श्रीराम अचल इमारतीत राहत होते. अतुल श्रीकांत माने कुटुंबासह फिरण्यासाठी काश्मीर पहलगाम येथे गेलेले होते. मुलगी, बायको यांच्यासह त्यांचे नातेवाईकांचे तीन कुटुंब गेल्याची माहिती मिळत आहे. अतुल माने रेल्वेमध्ये परेल वर्कशॉप सेक्शन इंजिनियर पदी कार्यरत होते. या घटनेची माहिती मिळताच माने यांचे नातेवाईक काश्मीरला रवाना झालेले आहेत. तर पुण्याच्या कर्वेनगरमधील काही लोक काश्मीरला गेले होते. काश्मीर हल्ल्यात पुण्यातील पाच जणांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. पुण्यातील आसावरी जगदाळे, प्रगती जगदाळे, संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे, संगीता गणबोटे हे नागरिक काश्मीरला फिरायला गेले. यातील जगदाळे कुटुंबीय हे कर्वेनगर परिसरात राहणारे आहेत, तर गणबोटे कुटुंबीय हे पुण्यातील रास्तापेठेत असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तसेच काश्मीरच्या बैसरन खोऱ्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पुण्यातील संतोष जगदाळे जखमी झालेले आहेत. या घटनेवर संतोष जगदाळे यांच्या जाऊ म्हणाल्या की माझे दीर संतोष जगदाळे, त्यांची पत्नी प्रगती जगदाळे आणि मुलगी आसावरी जगदाळे हे तीन दिवसापूर्वी काश्मीरला फिरायला गेले होते. संतोष जगदाळे यांना गोळी लागून ते जखमी झालेले आहेत. दोन्ही महिला सुरक्षित आहेत. आम्हाला ही बाब माध्यमातून समजली. जाऊ आणि मुलगी सुरक्षित असून संतोष जगदाळे यांच्यावर उपचार सुरू आहे. तसेच या दहशतवादी हल्ल्यात कर्नाटकातील शिवमोगा येथील मंजुनाथ यांचा मृत्यू झाला. मंजुनाथ यांची पत्नी पल्लवी यांनी या हल्ल्याचा थरारक अनुभव सांगितलेला आहे. तसेच या हल्ल्यापूर्वीचा त्यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. कर्नाटकाच्या शिवमोगा जिल्ह्यात राहणारे मंजुनाथ हे त्यांच्या पत्नी पल्लवी आणि मुलासोबत जम्मू काश्मीरमध्ये फिरण्यासाठी आले होते.
हे पहलगाम फिरत असताना हा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात मंजुनाथ यांना दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. पल्लवी यांनी या हल्ल्याचा थरारक अनुभव सांगितलेला आहे. पल्लवी यांनी दिलेल्या माहितीनुसार ते दहशतवादी केवळ हिंदू लोकांना लक्ष्य करून गोळ्या घालत होते. त्यांनी माझ्या नवऱ्याला मारल्यानंतर मी आणि माझ्या मुलांना दहशतवाद्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या नवऱ्याला मारलं आहे, आता आम्हालाही मारा. त्यावर एका दहशतवाद्याने मला सांगितलं की मी तुम्हाला मारणार नाही, जा आणि मोदींकडे हे सगळं सांगा. या हल्ल्यानंतर स्थानिक लोकांनी आम्हाला मदत केली. तिथल्या तीन स्थानिक लोकांनी आमचे प्राण वाचवले, असे पल्लवी यांनी सांगितले. तसेच या हल्ल्याच्या आदल्या दिवशीच मंजुनाथ आणि त्यांच्या पत्नीचा शिकारा राईडचा व्हिडिओही व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओत मंजुनाथ हे त्यांच्या काश्मीरच्या संपूर्ण ट्रिपची माहिती देत आहेत. तसेच त्यांच्या पत्नी पल्लवी यांनीही बोट हाऊसमधून राहण्याचा अनुभव कमाल असल्याचे सांगितलं. त्यानंतर काल त्यांचा काश्मीर टूरचा दुसरा दिवस होता आणि तेव्हा ते शिकारा राईड करत होते. यावेळी त्या दोघांनी या टूरचा अनुभव कमाल असल्याचं म्हटलं होतं. त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तीन ते पाच मिनिटं हा गोळीबार करण्यात आला. अनेकांच्या डोक्यात गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत. मृतांमध्ये बहुतांश पुरुषांचाच समावेश असल्याची माहिती समोर येते. दरम्यान हल्ल्यानंतर काही व्हिडिओ आणि फोटोही समोर आलेले आहेत. एक पर्यटक व्हिडिओ शूट करत असताना त्याला गोळीबाराचा आवाज येतो. आवाजानं घाबरलेल्या पर्यटकांना नंतर व्हिडिओ बंद केला. त्यानंतर सुरक्षित ठिकाणी आल्यानंतर पुन्हा व्हिडिओ करत आम्ही या घटनेतून थोडक्यात वाचल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्यांचा व्हिडिओ समोर आलेला असून त्यात पर्यटक घाबरलेला असल्याचं दिसतंय. दहशतवादी हल्ल्यातून देवाच्या कृपेनं वाचलो असंही ते म्हणतो. पर्यटक म्हणतो की इथं दहशतवाद्यांचा हल्ला झाला, आम्ही थोडक्यात वाचलोय, देवांची कृपा, परमात्मा आमचं संरक्षण करेल, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि देवाच्या कृपेनं आम्ही वाचलो, अशा भावना पर्यटकांनी व्यक्त केलेल्या आहेत. दरम्यान या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केलेला आहे. या घृणास्पद कृत्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना सोडलं जाणार नाही. त्यांचा नापाक अजेंडा कधीही यशस्वी होणार नाही. दहशतवाद्यांविरोधात लढण्याचा आमचा निर्धार अटळ आहे, तो अधिक मजबूत होईल. जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो. पीडितांना सर्वतोपरी मदत केली जाईल असे पंतप्रधान मोदींनी म्हटले आहे. पहलगाम हल्ल्याची जबाबदारी टी आर एफ म्हणजेच the resistance फ्रंटने घेतली. दहशतवाद्यांना धर्म आणि नाव विचारून गोळीबार केल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. अमरनाथ यात्रेच्या आधी झालेल्या हल्ल्याच्या घटनेत चिंता व्यक्त केली जात आहे. टी आर एफ ही दहशतवादी संघटना असून जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर उदयाला आली. पाकिस्तान पुरस्कृत जिहादी दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाचं एक प्रकार दुसरं नावच आहे. टी आर एफने नागरिक, अल्पसंख्याक समुदाय, काश्मीरी पंडित, सरकारी कर्मचारी, पर्यटकांवर अनेक हल्ले केलेले आहेत. भारतीय सुरक्षा दलावरही यांच्याकडून हल्ले करण्यात आलेले आहेत. टी आर एफ बिगर धार्मिक प्रतीकांचा वापर करून स्वतःला धर्मनिरपेक्ष असल्याचा दाखवण्याचा प्रयत्न करते, मात्र काश्मीरमध्ये दहशत निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. तर मंडळी, अशाच नवीन पूर्ण माहितीसाठी आपल्या सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.